नमस्कार, अ, आपण आलो आहेत मनवेल, अ, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी माननीय अ, नानांच्या शेतात. नाना, तुमचा पूर्ण परिचय करून देतात का?
चालेल. मी ॲडव्होकेट रणजित सिंग काळूसिंग पाटील, राहणार मनवेल, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सत्याहत्तर बारा डबल झिरो.
अ, वकील साहेब म्हणजे थोडक्यात आम्ही नाना म्हणतो. अ, नानांनी त्यांच्या शेतात जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. अ, नाना, जिवंत जीवामृत वापरल्यानंतर तुमचा काय अनुभव?
शंभर टक्के फायदा झालेला आहे. मी जे बघितल्यानंतर म्हणजे मी तीन बॅरल सोडलेले आहेत दोन दोनशे लिटरच्या, तर जडांचं खूप डेव्हलपमेंट झाली. त्याच्यानंतर बुंदाचा खूप फायदा झाला मला. शंभर टक्के फायदा आहे.
शंभर टक्के फायदा आहे म्हणजे नक्की.
नक्की नक्की.
म्हणजे जिवंत जीवामृत वापरल्यामुळे एक तर मुळ्या तयार झाल्या, जड जडा तयार झाल्या, दुसरा बुंद्यात पण फरक पडला.
खूप झाड बुंदात फरक पडला, क्वालिटीत फरक पडला. हे जे आपण शायनिंग वगैरे म्हणतो ते चांगले दिसले.
अ, बरं नाना, तुम्ही लोकांना काय सांगणार की जिवंत जीवामृतचा शेतात प्रयोग केला पाहिजे का नाही?
शंभर टक्के करायला पाहिजे. आपण जे रासायनिक खतं सोडतो त्यापेक्षा जर जिवंत जीवामृत जर सोडलं तर त्याच्यानं आपल्या शेतीचाही जमिनीचाही पोत सुधारणार आहे आणि आपल्या पिकाचा सुद्धा क्वालिटी सुधारणार आहे, त्यात शंकाच नाही.
नाना स्वतः अ, पेशाने वकील आहेत आणि उत्कृष्ट प्रकारे शेती करतात. नानांची केळी असते, पपई असते आणि आपण तुम्ही बाग बघू शकतात. म्हणजे नानांच्या म्हणण्याप्रमाणे आपण जर जिवंत जीवामृतचा वापर केला तर सरांनी सांगितल्याप्रमाणे बुंदा पण वाढला आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाप- वाढली आहे, शायनिंग पण चांगली आहे. अ, तरी अ, नानांनी जसा प्रयोग केला, नाना तुम्ही किती प्रयोग केला आतापर्यंत?
मी तीन बॅरल सोडले दोन दोनशे लिटरचे. अजून मी परत द- दोन बॅरल तरी याला सोडणार आहे.
दोन दोनशे लिटर. अच्छा, अजून दोन बॅरल सोडणार आहे.
हो.
नाना, तुम्ही म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
तुम्ही आमच्या शेताला भेटली त्याबद्दल धन्यवाद. <laughs>
<laughs> Thank you sir. Okay.